नमस्कार, आपण बघत आहात loknayaknews. मुख्य संपादक ऋषिकेश संजय बोर्डे. कांदिवली (पूर्व) दामू नगरमध्ये आरोग्य जनजागृती शिबिर संपन्न. 19 जुलै 2025. अपनालया आणि विप्ला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने लक्ष्मीनगर हेल्थ पोस्ट बीएमसी आरोग्य विभागाच्या सहकार्याने दामू नगर येथे आरोग्य व स्वच्छता जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात टीबी, डेंग्यू, मलेरिया, स्वच्छता आणि लसीकरणाविषयी जनजागृती करण्यात आली. जागरूकता सत्र, रॅली आणि माहिती पत्रक वाटपाच्या माध्यमातून लोकांपर्यंत माहिती पोहोचवली. प्रमुख मार्गदर्शक म्हणून लक्ष्मीनगर स्वास्थ्य केंद्र बीएमसी स्वास्थ्य विभाग हे सहयोग एक स्वास्थ्य जागरूकता शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रमुख अतिथी मुख्य श्री किशोर चव्हाण, जिल्हा क्षयरोग समन्वयक, एएनएम श्रीमती जयश्री नेसरकर आणि काजल घोसले ह्या उपस्थित होत्या. दामू नगर वस्तीचा सहयोग कार्यकर्ते, आंगणवाडी शिक्षक, बालवाडी शिक्षक, युवा संस्था, सामाजिक कार्यकर्ते अनिल शेलारजी, स्वयंसेवक आणि अपनालय संस्थेचे सीनियर मॅनेजर अफजल अन्सारी सरांनी मार्गदर्शन केले आणि अपनालया कर्मचाऱ्यांनी त्यांचा पूर्ण सहयोग दिला. अशा प्रकारे हेल्थ कॅम्प 1500 घरापर्यंत पोहोचला.